सध्या आपल्या सगळ्या शेतकरी वर्गामध्ये चिंता आहे ती म्हणजे आता सोयाबीनचं होत चाललेलं कमी उत्पन्न आणि त्याच्यावरती बळावलेले रोग आणि तीच परिस्थिती हरभऱ्याची सुद्धा आहे. हरभरा या पिकावरती खूप मोठ्या प्रमाणात रोग यायलेत. बुरशी आपण पाहिलं गेल्या वर्षीचा अनुभव की काही जणांचं बी सुद्धा निघालं नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावर बुरशीचा अटॅक झालेला आहे. आणि मग ही पिकं बदलावी का ह्याबाबत सगळ्या शेतकरी वर्गामध्ये चिंता आहे, याच्यावरती चर्चा सुरू आहे. मग याला पर्याय काय देणार आपण? ह्याला आता सगळ्या जगामध्ये चर्चा सुरू आहे ती भरड धान्याची. भरड धान्य तुम्ही म्हणाल हे भरड धान्य काय आहे, कारण हा शब्द आपल्याकडं प्रचलित नाही. भरड धान्य म्हणजे जाड धान्य आपल्याकडं असलेलं पूर्वी आपण सगळेच जण, मला वाटतं मागच्या पिढीनं तर हे भरड धान्यच खाल्लंय आणि आता सगळ्या जगाला कळायला लागलंय की गव्हापासनं माणसाचं आरोग्य बिघडत चाललंय आणि त्याच्यामुळं आता संपूर्ण जग हे भरड धान्याकडं वळलेलं आहे. मग हे भरड धान्य आता ह्याचं बी सुद्धा आपल्याला मिळत नाही. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न त्याच्यामधून उत्पन्न झालेत. आपण जर ज्वारी जर घेतली, पूर्वी आपण ज्वारी घ्यायचो, आपल्याकडं टाळका होता, आपल्याकडं गुंजावळी होती, पिवळा नावाची ज्वारी होती, अजून वराडी होती, अनेक ज्वारीच्या प्रजाती ह्या आपल्या ज्वारीमध्ये होत्या. त्यात आपल्याकडं रागी म्हणजे ज्याला आपण थोडक्यात राजगिरा असं संबोधतो, ही सुद्धा ज्वारी होती. काही काही स्टेटमध्ये वेगवेगळे नाव आहेत त्याला, कुड्डू आहे, कुठं कोडेन म्हणतात. ही जर ज्वारी जर आपण घेतली तर आता जगामध्ये याला खूप प्रचंड मागणी ही या ज्वारीला आलेली आहे. म्हणून मला वाटतं त्या संदर्भामध्ये मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यासाठी हैदराबादवरनं काही शास्त्रज्ञ यायला लागलेत, काही दिल्लीवरनं यायला लागलेत आणि आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनी इंद्रमणी हे सुद्धा तुमच्याशी संवाद साधणार आहेत. कारण तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. ही ज्वारी जर घेतली तर तिचं उत्पन्न सोयाबीन आणि हरभऱ्या एवढे पैसे आपल्याला मिळतील का? त्याच्यानंतर ही खरेदी कोण करेल? याला मार्केट आहे का? ह्याच्यापासनं जर आम्हाला काही प्रक्रिया करायची तर ती करता येईल का? त्याला भाव कसा वाढवून मिळेल? ह्याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. आणि त्याचं बी कसं मिळवता येईल? मला आता हैदराबादच्या एका व्यापाऱ्याचा फोन होता, त्याचं म्हणणं होतं की रागी ही मी तुमची वीस हजार रुपये क्विंटलनं घेतो, पण ही रागी आपण जर घेतली आणि ही पिकं केवळ एक ते दोन पाण्यावरती येणारे आहेत, याला पाणीसुद्धा लागत नाही, याला खतंसुद्धा लागत नाहीत. ही काय म्हणतो आपण त्याला शून्य शेती अशा प्रकारची ही शेती आहे आणि त्याच्यामधून आपल्याला पैसे मिळू शकतात. आणि मला वाटतं त्या बाबतीमध्ये तुमच्याशी बोलायचं आहे. एक हजार शेतकऱ्यांचा मला त्यानिमित्तानं ग्रुप करायचा आहे. कुणाची त्याच्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी इथं येऊन त्यांची नावं जर नोंदवली यावर्षी नाही तर किमान आपण पुढच्या वर्षी तरी आपल्या सोयीनं त्याचं बी उपलब्ध करून देऊ. त्याला मार्केट कसं उपलब्ध करायचे, ती खरेदी कोण करणार, त्याच्यावरती प्रक्रिया करीत असेल तर तो कोणी आहे का, या सगळ्या बाबतीमध्ये संबंध सम चर्चा ही तुम्हाला ही सगळी मार्गदर्शन ही मंडळी या संदर्भामध्ये करणार आहेत. ते त्याच्यामधले तज्ज्ञ आहेत सगळे आणि त्यांनी या विषयावर सखोल असा अभ्यास केला आहे. मी तुम्हाला नम्रपूर्वक विनंती करतो की आपल्याला असंख्य काम आहेत, तरीही आपण तेवीस तारखेला सकाळी दहा वाजता के व्ही के तोंडापूर येथे सगळ्यांनी हजर व्हायचं आहे आणि इथं हजर होऊन मला वाटतं ही चांगली संधी पीक बदलासाठी आपल्याला या ठिकाणी मिळते. माननीय आपण पाहिलं असेल, पंतप्रधान मोदींनी सुद्धा आव्हान केले की आता भरड धान्य हे घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजेत. त्यासाठी जगातल्या, केवळ भारतातल्या नाही तर सगळ्या जगातल्या घराघरामध्ये गेलं पाहिजेत. त्या दृष्टीनं ही येणाऱ्या भविष्याची चाहूल आपण आताच ओळखली पाहिजे आणि त्या दृष्टीनं सुद्धा आपण तयार राहिलं पाहिजेत. म्हणून आपण या कार्यक्रमाला हजर राहावं एवढी नम्रपूर्वक विनंती करतो. धन्यवाद.